हाय गाईज, आता आम्ही बनवतोय पिझ्झा. तुम्ही बघा आता मी कसं पिझ्झा बनवतोय. एकटा, मम्मी नाही बनवत, मी एकटा बनवतो पिझ्झा. चला बघा. पिझ्झा बनवण्यासाठी कॉर्न घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, ऑनियन घेतलेला आहे आणि चीज घेतलेलं आहे. आणि आपला बेस. गाईज, आता आपण पिझ्झा बनवतोय, तर बघू शकता पिझ्झा बनवत आहे. पिझ्झा बनवण्यासाठी आपण दुसरा पिझ्झा पण रेडी झालेला आहे. तो पिझ्झा जो बनतोय, दुसरा पिझ्झा पण आपला रेडी झालेला आहे. नाईस. आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, या खायला. चला आम्ही आता सगळी खाणार आहोत. आणि दुसरा पिझ्झा बनतोय. बघा पिझ्झा आमचा,
माझा पण दाखव.
बघा अंडा. आता आम्ही खातो. आता आपण पिझ्झा खाऊ. बघा कसा लागतो. बोलो कसा आहे,
हम्म हम्म
भारी आहे. आता मी खातो, नंतर सांगतो.
खरं का ते?
हम्म, काम पक्की.
काम पच्चीस
खाऊन बघा, बघा कसं लागतो. आला टमाटा. हम्म,
टमाटा. हम्म काही मी हळदी मस्त काढलेली आता हे बघ मी खाते.
मोठा पीस आहे आता. बघा आता कसा खातो मोठा पीस. हम्म,
बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस।
बल्ले बल्ले होता है मेरे पास होता है, बल्ले बल्ले होता है मेरा पास होता है कलर
वेळ झालाय गाईस.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करा.
आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.